जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत भक्तांच्या मनातील 3 प्रश्न आणि त्याला मिळालेली श्री स्वामी समर्थांची दिव्य उत्तरे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण प्रश्न पहिला असा आहे स्वामींना केलेला, स्वामी माझ्यावर इतके संकट का येतात? तर त्यावर स्वामी समर्थ उत्तर देतात, श्री स्वामी समर्थ, संकट ही आयुष्याची परीक्षा आहे. सोनं जेव्हा तापतं तेव्हाच त्याचं खरं मूल्य कळतं. तू घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्या पाठीशी. संकट संपतील, पण तुझं श्रद्धास्थान टिकव. प्रश्न दुसरा, स्वामी माझं मन खूप अशांत असतं, एकाग्रता होत नाही. स्वामींचं उत्तर, श्री स्वामी समर्थ, मन भिरभिरतं कारण तू त्याला काम देत नाहीस. रोज काही वेळ नामस्मरण कर. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. या जपात इतकं सामर्थ्य आहे की मन शुद्ध होतं, शांत होतं. स्वामींना केलेला तिसरा प्रश्न भक्तांचं, स्वामी जीवनात खूप अपयश येतं, यश मिळेल का? स्वामींचं त्यावर उत्तर, श्री स्वामी समर्थ, अपयश हेच यशाचे पहिले पाऊल आहे. फक्त थांबू नकोस, तू प्रयत्न करत राहा. मी तुझ्या योग्य वेळेस योग्य फळ देईन. श्रद्धा ठेव, मी तुला यशस्वी करणारच. तर का मंडळी, स्वामींची शिकवण ही केवळ शब्द नसते, ती जीवन जगण्याची दिशा असते. तुमच्या मनातील काही प्रश्न असतील तर त्याचं उत्तर श्रद्धा आणि सबुरीमध्येच आहे. शेवटी एकच म्हणणार, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर हे शब्द तुमच्या हृदयाला स्पर्शिले असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मनातील प्रश्न कमेंटमध्ये लिहा. स्वामीचं उत्तर शोधूया एकत्र. जय जय स्वामी समर्थ.